नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सोलापुरी कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चटणी इथे बनवून घेणार आहे. शेंगदाणे कशा पद्धतीने भाजायचं, चटणी कशी बनवायची, अगदी चटणी तेलामध्ये परतायची की नाही परतायची, हे सगळं आपण इथे बनवता बनवता बघणार आहे. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी शेंगदाणे सगळ्यात पहिलं गवळे गवळे भाजून घेतलेले, वरची साल इथे काढून घेतलेले, लसूण घेतलेलं आहे, एक चमचाभर आपलं लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरी, चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये आपल्याला जे आपण लसूण घेतलेला आहे तो लसूण आपल्याला हलकासा असा गवळा गवळा भाजून घ्यायचा, म्हणजे जास्तही लाल भाजायचा नाही आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे. तर इथे हलकासा असा लसूण आपला जो आहे तो इथे भाजला गेलेला आहे. तेलातनं बाहेर आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. जिरी इथे तेलामध्येच तुम्हाला वाटलं तर भाजून घ्यायची, नाहीतर तशी भाजली तरी चालेल. नंतर ना त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे एकदम कुरकुरीत असं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी पहिले फक्त आपल्याला साल निघेल शेंगदाण्याची इतकंच आपल्याला शेंगदाणे इथे गरम करून घ्यायचे किंवा थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले आणि साल काढून घेतलेले. तेलामध्ये आपल्याला चांगले सोनेरी कलर येईपर्यंत कुरकुरीत असे आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले. इथे आपण थंड करायला ठेवलेले शेंगदाणे, तोपर्यंत आपण इथे लसूण, लाल तिखट, जिरी आणि मीठ मिक्सरला सगळ्यात पहिलं आपण इथे वापरू वाटून घेणार आहे. इथे पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला इथे सगळ्यात पहिलं लसूण आणि बाकीचं साहित्य इथे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय व्यवस्थित लसूण जो आहे तो आपला इथे बारीक झालेला आहे, ज्या ज्यामुळे आपण तेलामध्ये भाजल्यामुळे लसूण चांगला बारीक झालेला आहे. आणि त्यानंतर ना तेलामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालायचे. आपण इथे तेलामध्ये चटणी अजिबात परतणार नाही आहे, म्हणून आपण शेंगदाणे, लसूण, जिरी हलकंसं असं भाजून घेतलेले. तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सरचं आपल्याला बंद चालू बंद चालू बंद मोडवरती करून चटणी ही वाटून घ्यायची आहे. जास्त बारीकही वाटायची नाही आणि जास्त मोठीसुद्धा इथे ठेवायची नाही. तर पाणी न घालता आपण इथे अशी मोकळी सुटसुटीत आणि एकदम कुरकुरीत अशी ही चटणी आपली वाटली गेलेली आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला तेल चांगलं गरम करायचं आहे एका पळीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं तेलामध्ये आणि हे तेल आपल्याला ह्या चटणीवरती घालून घ्यायचं. तर मी इथे तेल एक चमचाभर गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि ही तेल आपल्याला ह्या चटणीवरती घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने मिक्स आपल्याला ही चटणी करून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत आणि कुरकुरीत अशी आपली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा.